देशहितासाठी नरेंद्र मोदी यांना मतदान करा, माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर. लातूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ निलंगा तालुक्यातील हिप्पळगाव येथे माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी उपस्थित स्थानिक नागरिकांना बोलताना सांगितले. यावेळी भाजप महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. देशाच्या हितासाठी आपल्या भारत देशाला सक्षम पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना मतदान करा, असे आवाहन यावेळी माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले आहे. पहा काय म्हणले निलंगेकर.
सर्वांना विनंती करायला आलोय, मोदीजींना ऐकण्याची आणि पाहण्याची इच्छा इच्छा किती जणांची आहे? एकदा हात वर करा. सर्वांची इच्छा. येणाऱ्या एकोणतीस तारखेला येणाऱ्या एकोणतीस तारखेला गरुड चौकामध्ये एक वाजता देशाच्या पंतप्रधानाची सभा होणार आहे. मी आपल्या सर्वांना निमंत्रण देण्यासाठी आपल्या गावामध्ये आलोय. आपण या, ज्या माणसांनी दहा वर्ष पंतप्रधान असताना एक दिवस एक दिवस कोणताही सण एक दिवसाची सुट्टी घेतली नाही, कोणताही सण घरी राहिला नाही, प्रत्येक सण त्यांनी सैनिकांसोबत बॉर्डरवर राहिले. गावामध्ये रमाकांत सैनिक कोण आहेत का? आर्मीमध्ये आहेत का? माझी गावकऱ्यांना विनंती आहे, एकदा फोन द्या, आपल्या सैनिकाला फोन करा आणि विचारा की आमचं सात तारखेला मतदान आहे, जो आपल्या देशाचं रक्षण करतो त्याला विचारा की आमचं गावातलं मतदान कुणाला करायचंय. तो तुमच्या गावातला जो सैनिक असेल, बॉर्डरवर असेल, जो देशाचे रक्षण करतो, आपलं रक्षण करतो, तो तुम्हाला फोनवर एकच नाव सांगेल, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. परत एकदा सर्व मायमाऊलींना आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्याला विनंती करतो, एकोणतीस तारखेला सभेला आपण सर्वजण या आणि परत सात तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून सुधाकर शृंगारे यांना बहुमताने निवडून द्या. महाराष्ट्रामध्ये सर्वात अधिक मतांनी येणारी जागा लातूर लोकसभेची आणा, एवढीच विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.